नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठीच्या झटपट आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने घेतलेत महत्त्वाचे दहा निर्णय. जाणून घेऊया महत्त्वाचे निर्णय. शेतकऱ्यांचा आनंदोत्सव जाहीर. बघूया अपडेट. लाडक्या बहिणींसाठी उद्धव ठाकरेंनी उठवला आवाज. दिलेले पैसे परत घेणार असाल तर याद राखा गाठ ठाकरेंशी. शेतकऱ्यांची फसवणूक, बँक खात्यातून पैसे गायब. सायब सायबर गुन्हेगारांचे कारनामे सुरूच. शेतकऱ्यांनी सायबरचा फ्रॉड ओळखावा. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात एकनाथ शिंदेऐवजी अजित पवारांची निवड. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा शिंदेंना धक्का. जुन्या गाड्या खरेदीकडे नागरिकांचा कल वाढला. मेट्रो शहरासह ग्रामीण भागातही खरेदी विक्री जोरात. दोन हजार तीस पर्यंत दरवर्षी विक्री जाणार एक कोटी वाहने. शेअर मार्केटमधून ज्यादा परताव्याच्या आमिषाने तब्बल एक पॉईंट बत्तीस कोटींचा गंडा. सांगली, कोल्हापूर, मुंबईतील गुन्हा दाखल. दोघांची फसवणूक. सर्व कर्जे स्वस्त होणार, ई एम I देखील घटणार. आर बी आयने रेपो दरात पाच वर्षांनी केली पाव टक्का कपात. गृहकर्ज स्वस्त. कॉपी करणे आता अजामीनपात्र गुन्हा. दहावी बारावी परीक्षेत कॉपी मुक्त अभियानाची कडक अंमलबजावणी होणार, शासनाचे प्रशासनाला आदेश. शिवजल सुराज्य अभियानाची अभियानाचे काम प्रगतीपथावरती. महिनाभरात सहाशे एकोणीस वनराई बंधारे झाले बांधून पूर्ण. शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्याची शासनाला शिफारस. रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र पाठवल्याने अखेर मोर्चा झाला रद्द. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बांधावर. नाशिक कृषी महोत्सवात माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्यांना भरसभेत आश्वासन. परिवहन खात्यात अंतिम निर्णय माझाच, प्रताप सरनाईक. एस टी महामंडळ अध्यक्ष नियुक्तीवरून वादाची ठिणगी, फडणवीसांचा सरनाईकांना दणका. कर्ज वसुलीसाठी त्रास दिल्यास दहा वर्षाचा तुरुंगवास. कर्नाटकचे गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर यांचा इशारा. महाराष्ट्रात देखील असा कायदा करा, शेतकऱ्यांची मागणी. शक्तिपीठसाठी समृद्धी पॅटर्न. बाधित शेतकऱ्यांना पाच पट भरपाई देण्याच्या हालचाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शेतकऱ्यांना ग्वाही. हरितगृहासाठी आता एक कोटीपर्यंत मिळणार अनुदान. फळबागांसाठी कमाल अनुदान ऐंशी लाखांपर्यंत मिळणार. सरकारचा शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय.
मूल्य साखळी योजनेचे सीबीआयकडे तक्रार, निविष्ठा गुणवत्तापूर्ण असल्याचा कृषी विभागाचा सरकारला अहवाल, शेतकऱ्यांना लुटण्याचा प्रकार बंद करा. हळद काढणीस सुरुवात, पंधरा दिवसात गती येणार. पंधरा हजार तीनशे ते सोळा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल हळदीला मिळतोय दर, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. अमरावती बाजारात पपई दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. आवक कमी झाल्याने दरात सुधारणा, शेतकऱ्यांसाठी मिळतोय चांगला भाव, शेतकऱ्यांनी केला आनंदोत्सव साजरा. व्हॅलेंटाईन डेसाठी गुलाब आवकेत वाढ, शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बातमी. आगामी काळात देखील गुलाबाचे भाव वाढणार, शेतकरी सं संतुष्ट. जळगावात खतांची लिंकिंग टंचाई, शेतकऱ्यांना खते मिळेनाशी झाली. खतांचा साठा करून ठेवणाऱ्यांवरती मोठी कारवाई करणार, कोकाटे यांचं आश्वासन. कमाल किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता. महाराष्ट्रामध्ये पुढील आठ दिवसात कमाल तापमान वाढणार. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात गारपिटीची शक्यता. पहिल्याच प्रयत्नात बटाट्याचे बा बेचाळीस टन उत्पादन. कळंबच्या शेतकऱ्यांचा चार एकरवरती प्रयोग झाला अखेर यशस्वी. ड्रोनसाठी डीपीडीसीतून निधीसाठी प्रस्ताव सादर करा, जिल्हाधिकाऱ्यांसह शासनाचे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आव्हान. हस्तातील डाळिंबाचे उत्पादन तीस टक्क्यांनी घटण्याची शक्यता. सेटिंग न झाल्याने फळांची संख्या कमी, दर चांगले राहण्याचा शेतकऱ्यांचा अंदाज. पुष्पोत्पादनात नव्वद टक्के शेतकरी अल्पभूधारक. क्षमता असूनही धोरणात्मक पाठबळ नसल्याने स्पष्ट, शेतकऱ्यांना कोण नाही वाली. जलसंपदा विभागात इंटर्नशिपला मान्यता, विद्यार्थी करू शकतील सिंचन प्रकल्पाचा आता रोखठोक प्रत्यक्ष जाऊन अभ्यास. मास्तरांची गावोगाव वणवण, कुणी साखर देता का साखर? शालेय पोषण आहारातील गोडा गोडवा संपला, सरकारने निधी दिला नाही. राहुल गांधी यांच्या भ्रामक विचारांमुळे अरा अराजकतावाद्यांना बळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राहुल गांधींवरती थेट आरोप. मुंबईत साठ मजल्यांना सरसकट परवानगी, उंचीची मर्यादा वाढवण्यासाठी तांत्रिक समिती गठन करण्याचे शासनाचे त्वरित आदेश.
दिल्लीच्या तख्तावर भाजप, केजरीवालांच्या आपचे पानिपत. काँग्रेस पुन्हा एकदा शून्यावरती झाली बाद, काँग्रेसला मोठा झटका. बारावीच्या हॉल तिकिटात गंभीर चुका, शंभर विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात. कोल्हापूरच्या विमला गोयंका इंग्लिश स्कूलमधील मोठी घटना, शेत विद्यार्थी रडले. शेतकरी, युवक आणि शिक्षकांकडे दुर्लक्ष, सरकार करते शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, रोहित पवारांची देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीवर जोरदार टीका. मनोज जरांगे पाटील यांचा पुन्हा उपोषणाचा इशारा. महाराष्ट्रात गावोगावी होणार पंधरा फेब्रुवारीपासून बेमुदत साखळी उपोषण. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या शेतकऱ्यांविषयीच्या महत्त्वाच्या आजच्या ताज्या घडामोडी. भेटूया पुन्हा संध्याकाळी नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय बळीराजा.